हं,
सविता मच्छिंद्र हद्दे, गल्ले बोरगाव याच्यातून बोलते आहे.
हं,
सध्या प्रचार चालू आहे आमचा.
हं,
तर प्रचार माध्यमातून आम्ही प्रश्न मांडतो आहे की आमचे रस्ते चांगले पाहिजे.
हं,
हे सगळे गावकऱ्यांचं पण आता सध्या हेच म्हणणं आहे की आमच्या गावचे रस्ते एकदम क्लिअर पाहिजे. ह्या 10 ते 15 वर्षामध्ये आमच्या गल्ले बोरगावमध्ये आमदार साहेब आलेले सुद्धा नाही आहे आणि त्यांनी कोणतंही काम केलेलं नाही आहे आमच्या गल्ले बोरगावमध्ये येऊन. आमचा गल्ले बोरगाव म्हणजे खूप मोठं गाव आहे, पण ह्या गावात कुठलंही त्यांनी काम केलेलं नाही. मी असं सांगते की
बरं. बरं, आता गल्लेबोरगाव गटामधून, सर्कलमधून राष्ट्रवादी काँग्रेसकडून कोण उभे आहे आणि तुम्ही त्यांच्या पाठीमागं भरभक्कमपणे उभे आहेत का?
हो, आता सध्या जगन्नाथ बापू खोसरे हे उभे आहेत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहेत. महिलासुद्धा भरभरून उभे आहेत त्यांच्या पाठीशी.
काय?
आता आम्ही अजितदादाचं असं झालं, अजितदादाचं म्हणजे अजितदादाचं न खचून जाता आम्ही त्या सुनीताताई म्हणजे त्यांनी आम्हाला महिलांना त्यांनी म्हणजे त्या आमच्यासाठी खंबीरपणे उभ्या आहेत. पहिले आम्ही त्यांच्या अजितदादाच्या लाडक्या बहिणी होतो आणि पुढंही आहेच, राहणारच आहे अजितदादाचं. आणि ह्या याच्यातून मी त्यांच्या याच्यातून आम्ही लाडक्या बहिणीच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि हेच आमचं त्यांना मतदान म्हणून सनी श्रद्धांजलीचं आम्हाला त्यांना अर्पण करायचं आहे.
ताई, जिल्हा परिषद पंचायत समितीचा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. वेरूळ गणामध्ये अनेक गटामध्ये अनेक उमेदवार आपलं नशीब आजमावतात. काय गावातली हवा?
गावातली हवा काही जरी असली तरी आता जे जगन्नाथ बापू खोसरे आहेत, राष्ट्रवादी अजितदादाच्या राष्ट्रवादीतून जे उभे आहेत, ते गेल्या 35-40 वर्षापासून राजकारणात आहे आणि त्यांनी जो गावाचा विकास केला आहे तो पाहता मग आमच्या तरी सगळ्यांचं मत आहे की जगन्नाथ बापू खोसरे यांना भरभरून मतदान करावं, कारण त्यांचं जे राजकारण आहे ते गावापुरतं म्हणजे नाही आहे. त्यांनी खेडोपाड्यात सुद्धा प्रत्येक समस्या त्यांनी आतापर्यंत त्यांनी हे केलेलं आहे, वरतून जाऊन त्यांनी प्रत्येक समस्यांचं निवारण केलेलं आहे आणि ते लहानापासून म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांचे काय कामं अडलेले आहेत, अपंग असो किंवा मग वृद्ध महिला असो, त्यांचे पगार वगैरे काही थकलेले असो, त्यांनी पूर्ण कामं केलेले आहेत आणि त्यांचा अनुभव मोठा आहे. खरं खास म्हणजे अनुभवी माणूस या पदावर पाहिजे आणि त्याच्यासाठी राष्ट्रवादीला मतदान करणं म्हणजे जगन्नाथ बापू खोसरे यांना हे आमच्यासाठी योग्य आहे, कारण तो माणूस गोरगरिबांसाठी उभा राहणार माणूस आहे, सगळ्यांच्या सुखदुःखात आणि प्रत्येक खेडोपाडी किंवा मग शेतावरचे तांड्यावरचे जेवढ्या समस्या त्या त्यांना सगळ्यांना माहिती आहे आणि त्याची जाण पण आहे त्यांना आणि ते प्रत्येक वेळी झटलेले आहे त्यांच्या समस्यासाठी. वरतून त्यांनी भरपूर कामं करून आणलेले, निधी आणलेला आतापर्यंत. आणि त्यांचं असं नाही की ते सत्तेत असल्यानंतरच कामं करतील, ते जेव्हा सत्तेत नव्हते त्यांनी तेव्हाही गावासाठी, खेड्यापाड्यासाठी भरपूर कामं केलेले आहेत. त्याच्यामुळे आमचं मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच असणार.
भाजप तर असा दावा करताय का आम्ही खूप कामं केले, का त्या दाव्यात कितपत तथ्य आहे?
नाही, भाजपच्या दाव्यात कितपत तथ्य आहे ते तुम्हाला दिसून आलेलं आहे. पण दादा तुम्हाला एकच सांगेल, EVM मध्ये घोटाळा होऊ शकतो पण नजरेच्या EVM मध्ये घोटाळा नाही होऊ शकत. का तर आमच्या गावात नजरेत बघितलेलं आहे ना की काम कोणी केलंय.
हं.
कारण आता पदावर सत्ता त्यांची असल्यामुळे गाजावाजा भाजपाचाच होणार आहे. पण आमच्या गावामध्ये तरी किंवा खेड्यापाड्यामध्ये राष्ट्रवादीचे भरपूर कामं आलेले आहे. आता आमचाच रस्ता आहे हा इथला, अगदी गुडघ्यापर्यंत चिखल होता, मुलांना शाळेत जाण्यासाठी खूप त्रास व्हायचा. पण जे राष्ट्रवादीचे पदवीधर आमदार आहेत सतीशदादा चव्हाण, त्यांच्या मार्फत हा रस्ता आम्हाला मंजूर झाला. आणि आमच्या जिथं समस्या सुटणार आम्ही मतदान त्यांनाच करणार.
बरं, इतर महिला आणि लोक नागरिकांना काय, मतदारांना काय आव्हान करणार?
आणि आता सगळ्यात महत्त्वाची माझी आव्हान हे असेल की आताच काही दिवसांपूर्वी स्वर्गीय अजितदादा पवार यांचं म्हणजे अपघातात निधन झालं. तर दादांचा स्वभाव हा कसा होता की पहिल्यापासून त्यांनी माणसं जपली, लहान माणसाला मोठ्या पदावर नेण्यापर्यंत, गरिबांना सुधारण्यापर्यंत त्यांनी कामं केली. आणि आता याच रूपी आपण घड्याळाला मतदान म्हणजेच दादांना खरी श्रद्धांजली ठरेल हे मी सांगेल. आणि याच रूपात आपल्याला दादाला श्रद्धांजली द्यायची.
आपलं नाव? हां, बोला आता.
राष्ट्रवादी.
काँग्रेस.
काँग्रेस.
बरं, ते त्यांनी काय काय कामं केले?
ते ना बरेच कामं केले, ड्रेनेजचे कामं केले, रोडचे कामं केले, वाडी रस्त्याचे कामं केले.
हं,
आमच्या गावात बरे घरकुलं दिले.
हं.
बरेच कामं केले त्यांना.
बरं, आता त्यांनाच का निवडून द्यावा?
आता ते कामं करणारे माणूस म्हणून निवडून द्यायचं ना.
हं,
मग त्यांच्यावर श्रद्धा पाहिजे ना सगळ्याची.
हं. बाकीच्या महिलांना आणि लोकांना, गावातल्या लोकांना काय आवाहन करणार तुम्ही?
आता त्यांना आम्हाला करणार आहे का घड्याळीवर मत द्या, निवडून द्या बापूला, आपले कामं करून घ्या.
ताई, आता निवडणूकचे प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचला, सगळेच उमेदवार प्रचारासाठी येत आहेत. गल्ले बोरगावमध्ये कोणाची हवा आहे आणि तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस बापू खोसरे यांचीच हवा आहे. हे खूप गरीब दुबळ्याला पण खूप मदत करतात आणि खूप विकास पण चालतात.
आतापर्यंत काय काय कामं केले त्यांनी?
खूप श्रावणबाळा योजना, ज्यांचे पगार येत नसले त्यांचे त्यांना जाऊन तहसीलला जाऊन पगार पण चालू केले. त्यांचे 2 वर्षापूर्वी पगार येत नव्हते तर त्यांनी पगार चालू केले.
हं.
हो.
आणि आता तुम्ही इतर महिलांना पण काय संदेश देणार, काय आवाहन करणार?
संदेश हे देणार आहे का बापूलाच निवडून द्या तुम्ही.
अच्छा.
हां.
बरं, बरेच उमेदवार पण येते, तर ते पण काही सांगून जाते. मग बापूंना का मतदान करायचं त्यांनी?
बापू हे आमचे म्हणजे आमचे ना हे खूप कार्यकर्ते चांगले आहे बापू. हां, महिलांना आम्ही असं सांगणार, आवाहन देणार आहे असं का बापूंनाच मतदान करा आणि मतदान करताना अजितदादाला श्रद्धांजली द्या.
बरं, ठीक.
ताई, गावामध्ये अनेक पक्षाचे उमेदवार फिरत आहेत, पण गल्ले बोरगावमध्ये तुम्ही स्थानिक आहेत, कोणत्या पक्षाचा जोर आहे इथं?
इथं राष्ट्रवादी काँग्रेसचा, अजित पवार गटाचा.
बरं, मग आता तुम्ही मतदान कोणाला करणार काही ठरवलंय का?
आम्ही जगन्नाथ बापू खोसरे घड्याळ या चिन्हावर मतदान करणार आहे.
काय कामं केले त्यांनी?
बापूंनी गल्ले बोरगावमध्ये भरपूर कामं केले, बाजारवट्टे केले, वस्ती शाळा केल्या, परत अंगणवाड्या केल्या, परत मशानभूमीचे दलित वस्तीचे कामं केले.
हं, हं,
मग गावामध्ये त्यांनी दलित वस्तीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रोड बनवले.
हं. तर निवडून आल्यावर काय कामं करतील असं वाटतंय तुम्हाला?
भरपूर कामं करतील बापून ते.
अच्छा, बरं, इतर महिलांनी पण त्यांना बापूंनाच का मतदान करावं?
बापू आमच्या गावातला ज्येष्ठ नेते पण आहे आणि ते भरपूर गावाला फिरतात. प्रत्येक गावाशी त्यांची ओळख आहे. उमेदवार म्हणून ते आमच्या गावासाठी भरपूर कामं करतील.
बरं, गावातल्या लोकांनी आणि महिलांनी कोणाला बापूंना मतदान करावं का कोणाला मतदान करावं?
बापूलाच करावं घड्याळ या चिन्हाला, अजित पवार दादाचा पक्ष असल्यामुळं आणि त्यांनी मतदान केलं तर अजित दादांना श्रद्धांजली मतामधून त्यांना प्राप्त होईल असं मला वाटतं.
चालेल. आपलं नाव?
अनिता रामदास मोठे.
कोणत्या पक्षाची हवा आहे?
बापूची.
बरं, बापूंना तुम्ही मतदान करणार का?
हा, बापूला मतदान करणारे. बापून गण सगळे चांगले चांगलेच कामं केले. बापू सारखं माणूसच नाही. बापू लय चांगले बापू.
अच्छा, भाजप तर म्हणते आम्ही तर लय कामं केले म्हणते.
नाही, काही नाही, ते सारं खोटं आहे.
अच्छा, बरं, मग तुम्ही बापूला मतदान करणार तर मग बाकी इतर लोकांना काय सांगणार तुम्ही?
आम्ही आज म्हणून त्याला नाही सर, आम्ही त्याला बापूलाच मतदान करणार आहे आम्ही.
नाही, पण महिलांना, दुसऱ्या लोकांना, गावातल्या लोकांना काय सांगणार?
काय सांगू? बापूलाच, हा, बापूलाच सांगणार आहे आम्ही.
बरं बरं
मतदान करायचं बापूलाच सांगणार आहे.
बरं, तुमचं नाव?
काशाबाई किसन मायपा.
बरं, ठीक आहे. कोणाचं वातावरण आहे गावात?
जगन बापूचं.
काय त्यांची निशाणी काय आहे?
घड्याळ.
बरं, मग तुम्ही आता घड्याळीलाच मतदान करणार का?
हा.
बाकीच्या लोकांना काय सांगणार?
अहो, काय सांगणार आहे तरी आता घड्याळच सांगणार आहे.
बरं, चालेल. तर आपलं नाव?
राधाबाई.